येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
प्रथमतः या सर्व महापुरुषांना मी Priya Napte आपल्या सर्वांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या समक्ष विनम्र असं अभिवादन करते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण आदर्श मानलं पाहिजे, भाऊ मानलं पाहिजे आणि त्यांचा फोटो आपल्या घरात असायलाच हवा. म्हणून मला म्हणावेसे वाटते, अरे भीम जी ने हमें, भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीम जी
इथल्या महिलांनी जयंती मोठ्या उत्साहात केली पाहिजे. दिले ते बाबासाहेबांनीच दिले, कुणी नव्हतं तुम्हाला मदत करायला, कुणी आलं नाही तुम्हाला मदत करायला.
Priya Napte, तसेच मधले मॅडम, भारतीताई, सुनील गायकवाड सर, सगळ्यांना वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिले म्हणून त्यांचे प्रथम खूप खूप आभार.
छोट्याशा ते दिसत आहेत, त्यांची म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, अशा त्या Priya Napte madam संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या रोज डेली त्यांचा प्रचाराचा आणि प्रबोधनाचा कार्यक्रम चालू आहे. आजच त्या सकाळी मुंबईवरून कार्यक्रम करून ह्या ठिकाणी आलेले आहेत, आज त्या ठिकाणी आपल्या ठिकाणी आलेले आहेत. अशा अतिशय प्रभावी असं व्यक्तिमत्व, अतिशय विचारामध्ये ताकद, नक्कीच भविष्यामध्ये या देशाचं त्या नेतृत्व करतील असं त्यांच्याकडे तो गुण या ठिकाणी तो दिसत आहे. अशा त्यांचं या ठिकाणी मी जयंती महोत्सव आभार मानतो. तसेच आपल्या निमंत्रणाला मान ठेवून आदरणीय उपमहापौर वाडेकर मॅडम तसेच आदरणीय परशुरामजी वाडेकर साहेब उपस्थित आले, त्याबद्दलही जयंती महोत्सव त्यांचा आभार मानतो. आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या आदरणीय प्रियंका मदाळे मॅडम यांचे या ठिकाणी आभार मानतो. भारती ओवळताई यांचे या ठिकाणी आभार मानतो. या जयंतीला एमसी फॅक्टरीमधील सर्व संघटना, सर्व असोसिएशन, सर्व सामाजिक संघटना वेळोवेळी सहकार्य त्यांचेही आभार मानतो. तसेच या जयंतीला आवर्जून आपण सर्व उपस्थित आलात त्याबद्दल आभार मानतो. तसेच खास करून आमचे आदरणीय SST असोसिएशनचे प्रभारी आदरणीय राजू कांबळे साहेब हेही वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. आता ते या ठिकाणी सेवानिवृत्त होणार आहेत ह्या महिन्यामध्येच, तर त्यांच्याही जयंती महोत्सव ते आभार मानतो. तसेच लाईट्स, साऊंड सिस्टीम, मंडप व सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो. CW, YND, E section या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि आज संध्याकाळी 9, 9:30 वाजता भीमगीताचा कार्यक्रम, जंगी सामना या ठिकाणी होणार आहे. तर या गायिका लय बळ दिल, लय बळ आलं भीमाचं फेम या ठिकाणी मंजुषा शिंदे व समाजासाठी तुझं रक्त वाहू दे या गायिका भाग्यश्री इंगळे यांचा हा जंगी सामना या ठिकाणी होणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमालाही आपण उपस्थित राहून त्या कार्यक्रमाला शोभा वाढवायची आहे. आणि अधिक वेळ न घेता या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं व मान्यवरांचा आभार मानून आजचा हा व्याख्यानाचा कार्यक्रम समाप्त झाला असं जाहीर करतो व इथं थांबतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.